मेळावा हा सुद्धा आहे आणि हा कार्यक्रम आटपल्यानंतर आपल्याला सर्वांना लग्नाला सुद्धा जायचं आहे आणि सर्वांचे अनुभव झाले आहे आणि वेळ कमी आहे. माझे म्हणणे एकच आहे, आपण या मार्गाशी जे जुडलो, आपला ज्या दिवशी आपण या मार्गात जुडलो तो आपला दिवस काय होता आणि आपण मार्गामध्ये कशासाठी जुडलो आणि सर्वाकडे आपापले अनुभव आहे, माझ्याकडे माझा अनुभव आहे आणि मला वाटत नाही की कोणी कोणत्याही निस्वार्थपणाने या मार्गाशी आलेला नाही, स्वार्थ घेऊन या मार्गामध्ये आलेला आहे. आमच्यावर जे परिस्थिती होती, दुःख होते, व्यसन होते, अंधश्रद्धेमध्ये आम्ही डुबलेले होतो, वरस्ती खालावलेली होती, असाध्य रोग रोग जे होते आम्ही औषध पाणी करून सुद्धा आमचे दुःख दूर झाले नाही. आणि जेव्हा आम्ही आम्हाला या परमात्मा एक मार्ग कोणाच्या माध्यमातून जेव्हा आमच्या समोर आला आणि आपण जेव्हा त्या मार्गामध्ये येण्यासाठी होकार दिला आणि होकार दिल्यानंतर मार्गदर्शकाकडून शब्द घेतला आणि आपण चालायला सुरुवात केली. आज आपले पाच वर्षाचे, दहा वर्षाचे दारूचे व्यसनी असे अनेक प्रकारचे आपण या मार्गाशी येताबरोबर आपले हळूहळू सगळं काही चांगलं झालं, वरस्ती उतरवली आणि आज आपण भाग्यवान आहोत. मी तर म्हणतो आपण या इथे जे सर्व परमात्मा एक मंडळाचे सेवक आहोत, आपल्याला बाबांनी जेवण केलं, आपण भाग्यवान आहोत आणि जेवण करून आपला परिवार जे सुखमय आपण जीवन जगत आहोत, आपल्या सगळे मला वाटत नाही का भाग्यवान नाही, कोणी नाही. आज बाबांनी आपल्याला जेवण केलं, बाबांनी जे नियमावली दिली,
दिसत नाही
थोडीशी नियमावली दिली, सकाळची दोन मिनिटाची विनंती दिली, सायंकाळची तीन मिनिटाची प्रार्थना दिली आणि त्या विनंती प्रार्थनेमध्ये थोडीशा नियमावलीमध्ये सर्व आपल्या आपल्याला कसं वागायचं, कसं चालायचं, सर्व तत्व सत्य नियमाच्या आधारे सत्य मर्यादा प्रेम त्या आधारावर आपल्याला आपली जीवन कसं जगायचं त्याची पूर्ण नियमावली तो सहारा आहे. आपण फक्त सकाळी विनंती दोन मिनिटाची आंघोळ केल्यानंतर बसतो आणि विनंती म्हणतो आणि सायंकाळची प्रार्थना म्हणतो. पण आपण जे आपल्या याच्या विनंती प्रार्थनेमध्ये आहे आपण त्या पद्धतीने वागतो काय त्यांच्याकडे आपल्याला लक्ष ठेवणं गरजेचे आहे. आणि आम्ही फक्त बोलण्यापुरते आहो. आपण जे बाबांनी आम्हाला सांगितलं त्या पद्धतीने आम्ही चाललो तर आम्ही कुठे कमी राहत नाही. बाबांनी म्हटलं आहे मी तुम्हाला हे दिलेलं आहे, आता तुम्हाला करायचं तुम्हाला, आम्हाला आमचे कर्म आम्हाला आम्हाला आमचे कर्म करायचे आहे आणि कर्माचे फळ आम्हाला घ्यायचे आहे. आम्ही स्वतःकडे बोट न दाखवत असतो, आम्ही दुसऱ्याकडे बोट दाखवत असतो. ज्या दिवशी आम्ही स्वतःकडे बोट दाखवण्याचे कार्य केले तर आम्ही आमच्या बोट दुसऱ्याकडे जाणार नाही. कारण की सर्वप्रथम आम्हाला आमच्या परिवार पाहिजे आहे. आम्ही ज्या दिवशी मार्गात आलो, आम्ही स्वतः करता मार्गात आलो, आपल्या परिवाराकरता आलो ना, आज आमचे चांगलं झालं तर आमच्या बोट फक्त दुसऱ्याकडेच असते. आम्हाला आमच्या परिवार जो बाबांनी सांगितलेला आहे, मेरा सेवक गरीब और दुखी रहेगा नहीं और रहेगा कर्म अपने कर्मों से रहेगा, त्यांच्याकडे आपण लक्ष ठेवायला पाहिजे. आणि आपलं जीवन कसं उंचावेल, आपला मान सन्मान कसा आपल्या परिसरामध्ये आपल्या शहरामध्ये राहील त्या पद्धतीचे आपण कार्य करायला पाहिजे. आणि जो मार्ग बाबांनी जे परमात्म्याची जे स्थापना केली आणि आपल्या सगळ्या बुद्धी मानवाची दिली आहे, ते बाबांनी बाबाच्या बाबांनी आपले कार्य केले. बाबा एकोणीसशे शहाण्णव मध्ये आपल्यामध्ये शरीररूपी निघून गेले, पण बाबाची जी आत्मा आहे आणि ज्या परमात्माची बाबांनी प्राप्ती केली ती शक्ती ही एक होऊन आपल्या सर्व सेवकाच्या आत्म्यामध्ये सदैव काम करत असते. त्याकरता आपल्याला कार्य जे करायचे आहे, कर्माचे जे फळ म्हटलं आपल्याला आपले कर्म करायचे आहे आणि त्याचे फळ आपल्याला घ्यायचे आहे. त्या पद्धतीचे माझी एवढीच विनंती आहे सर्व सेवकांना. आणि जे आपण आपसापसामध्ये जे मतभेद करत असतो त्या सर्व मतभेदाचे आपण विसर्जन करा. आणि आम्ही एक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे सेवक आहोत, महान त्यागी बाबा जुमदेवजीचे सेवक आहात. त्या पद्धतीचे आपण सर्वांनी, मी सुद्धा आमचे पदाधिकारी आहेत, मार्गदर्शक आहेत, सेवक आहे, सेवकीनताई आहे, सर्वांनी आपापल्या परिवाराकडे लक्ष करावं, आपल्या परिस्थितीकडे लक्ष करावं आणि आपल्या सेवकामध्ये एकता कशी राहील त्यांच्याकडे लक्ष करावं. बाबा आपल्याला कुठंच कमी पडू देत नाही. आमचे विचार अगर सत्य राहिले तर बाबांनी म्हटलं स्वभाव आत्म्यामध्ये बाबांनी शक्तिरूप परमात्मा दाखवलेला आहे. आमच्या विचारामध्ये अगर कुठं कमी असली तर शक्ती जी आहे ते आपले कार्य करत नाही. आणि आपल्या शक्ती जी जागृत शक्ती आहे त्या शक्तीने आपल्यासोबत राहून सर्व आपले ज्या अडीअडचणी आहे आपले कार्य करायला पाहिजे. त्यासाठी आपल्या आत्म्यामध्ये स्वच्छपणा ठेवा आणि आपले जीवन बनवा. कारण की आपण जन्माला आलो, फक्त आपल्याला आपला वाढदिवस माहित आहे, आम्ही या या वर्षी या या दिवशी जन्माला आलो आणि आमचा आखरी दिवस हा आम्ही स्वतः सांगू शकत नाही. आणि आम्ही जे जन्माला आलेलो आहोत हे लीज आहे, लीजवर आम्ही जन्माला आलेलो आहोत. आणि एक दिवस आम्हाला जाणे आहे, ज्या दिवशी आमची लीज संपेल त्या दिवशी आम्हाला कोणी थांबू शकत नाही आणि आम्ही लीजवर आहोत. आज आमच्या वेळ आहे, बाबांनी आम्हाला चांगले दिवस पाहायला दिलेले आहे आणि आज आमच्या वेळ आहे. आज तरी आमच्यामध्ये कोणी कमी पण असेल, आपल्या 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 सुधारणा करा, मी सुद्धा करीन आणि वेळ झालेला आहे. मी इतकंच बोलतो आणि आणि माझ्या शब्दांना विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.